ही समजून येईल की कशा प्रकारे आपण जे वापरतोय मोबाईल ते किती प्रकारात, किती प्रमाणात radiation क्रिएट करतात, ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूयात. आता आपल्याकडे vivoचा हा V1904 हा एक मॉडेल आहे. हा जुना 5-6 वर्ष जुना फोन आहे. तसाच हा iphone आहे 13, हा samsungचा नवीन लेटेस्ट फोन आहे, samsung S24 Ultra. हा रेडमीचा 11 Pro असा फोन आहेत आपल्याकडे. आणि मी जो शूट करतोय तो oppoचा रेनो फोन आहे 7. तर याच्यामध्ये प्रत्येकामध्ये जर तुम्ही आता आमच्याकडे घरात हे वापरले जातात फोन, तर त्या प्रकारे यातलं काय काय radiationचं प्रमाण आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बाजूला आपला जो EMF metre आहे तो आपल्याला दिसतोय, तो सध्या बंद आहे. आणि आपण चेक करणार आहोत की जे आपण रोज वापरतोय, जे मोबाईल्स आपण रोज जे मोबाईल्स वापरतोय त्यातून किती प्रमाणात आपल्याला धोका आहे. आणि रोज आपण हे कित्येक वर्ष झाले जेव्हापासून मोबाईल टेक्नॉलॉजी आले तेव्हापासून आपण हे वापरतोय आणि त्यातून जे होणारं घातक radiation आहे ते नकळत आपल्या शरीरावरती वेगवेगळे दुष्परिणाम करत असतं. तर आपण याच्यामध्ये प्रत्येक मोबाईलचं इंडिव्हिज्युअली एक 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 radiation किती क्रिएट करतं ते नेट चालू असताना आणि नेट बंद असताना याचं एक छोटंसं एक test करणार आहोत. तर आपण हा iphone बघतोय आता सध्या, हा आयडल आहे, म्हणजे याचं नेट वगैरे चालू नाही आहे. पण कशा प्रकारे जे नेटवर्क आहे, मोबाईल नेटवर्क, त्याने सुद्धा कसं फ्लक्च्युएशन जे आहे मॅग्नेटिक फील्ड radiation ते इथे आकडे बदलताना तुम्हाला दिसून येते. एक 20-22 mg पर्यंत गेलेलं होतं. आणि